मी झाले. तू माझी, अग तू माझी, तुझी मी झाले. कोकिळ कुहू कुहू बोले, कोकिळ माझी, तू माझी, तू माझी, तुझी मी झाले. बोले राजा तुझी वासंती तरुतरी ते गाती. गाता गाले तरी ऋतुराजा तुझी वासंती तरुतरी ते गाती. भरतो मन, भरतो मन, भरतो मन घेता हाती, तुला दया करीन सावा. तू माझी, तू माझी, तू माझी, तुझी मी झाले. समाधान तर झालं. आणि असं वाटतंय इथून थांबू नये, लवकरात लवकर जायचंय. आईला सांगितलंय, मैत्रिणीला सांगते आणि येते म्हणून. मग आई तिथे वाट पाहत असेल, याच्यासाठी लवकर सारे जण वाट पाहत असतील म्हणून जात होते, पण जाता जाते माझा मार्ग. नमस्कार.
साधारण आशीर्वाद, साधारण आशीर्वाद,
साधारण साधारण का हो?
हा साधारण आशीर्वाद का दिला?
का दिला?
जीवनात केव्हा चुकूनही मला कोणी नमस्कार केला नाही.
काय?
माझं राहण्यात वसतिस्थान पाताळाच्या ठिकाणी, नाव माझा चंडासूर.
हा, चंडासूर.
हा,
हा, मग
आणि मी देव नाही. मी देव नसल्यामुळं मला कोणी नमस्कार करीत नाही.
असं.
पण तू मला नमस्कार केलास, मी साधारण आशीर्वाद दिला.
हा,
साधारण आशीर्वाद याचा अर्थ एकच, माझ्या आशीर्वादामुळं एक तर तुझं चांगलं तरी होणार, न पेक्षा वाईट तरी होणार, म्हणून साधारण आशीर्वाद.
काय? असं असू दे, साधारण का होईना तुमचा आशीर्वाद मिळालाय.
नाव काय आपलं?
माझं नाव माधवी.
माधवी.
हो.
इथं कशासाठी आली होती?
सुंदरशी आवडणे शोभा पाहण्यासाठी.
आता गात होतीस ती तूच ना?
हो.
माझा येण्याचा मार्ग हा नव्हता, माझा जाण्याचा मार्ग त्या बाजूला होता ग.
मग इथं कशाला आलात? त्या बाजूला?
पण त्या बाजूला जात असताना मंजू स्वर माझ्या कानी पडली.
हा. अरे बापरे.
मंजू स्वर कानी पडता क्षणी मला असं वाटलं, हल्ली नवीन कोकिळा आली कुठून?
हा. असं.
शंका निर्माण झाली म्हणून क्षणभर या बाजूला वळलो.
हा.
आपल्या जवळ पाहिलं तर तू गात होतीस, होय ना?
हो.
तू गात होतीस, सुंदर गात होतीस.
हा.
आपलं गाणं मला आवडलं आवडलं.
हा.
नाव काय म्हटलं? माधवी.
माधवी.
माधवी, पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत तुझं बारकाईनं निरीक्षण केलं.
हो. हा. काय झालं?
खरोखरच परमेश्वरानं अप्रतिम तुला सौंदर्य दिलं ग.
हा.
आणि तू दिसायला सुंदर आहेस, शंकाच नाही. बोलतेस छान, याबद्दलही शंका नाही, आणि गातेसही छान.
हा. मग एक सांगू तुम्हाला, तुम्ही बोलता खरं, पण विलंब होतोय.
हा हो हा, काय
आई बाबांना मी शब्द दिलाय, आईला सांगितले लवकरात लवकर येते म्हणून.
जायचंय म्हणजे?
विलंब होतोय. तुमची ओळखी झाली आहे, माझी ओळखी झाली आहे, बाबा आहेत, भाऊ आहे, माझा परिवार आहे.
आई आई आहे, बाबा आहे, भाऊ आहे, आई आहे, हा बाबा आहे.
हो.
आमचे लवकर गेले, आमचं दुर्दैव.
दुर्दैव तुमचं, पण असू दे, लवकर जायचं, विलंब होतोय.
हा ठीक ठीक, तुला लवकर जायचंय. का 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 माधवी माधवी हा हा माधवी,
हो माधवी, माधवी. हा, विसरलात
हे नाव केव्हा ऐकलं नाही त्याच्यामुळे आमचं असं झालं.
असं.
माधवी, तुला जाण्याची घाई आहे, पण तुला जाण्याची जर घाई असेल तर जाता जाता घाई गडबडनं एक प्रश्न विचारू का ग?
हा. हो. हा. विचारायचा प्रश्न विचारा, आलं उत्तर तर नक्की देईल.
हो, उत्तर जमलं तर दे, नाही जमलं देऊ नको.
ठीक आहे. हो हो, विचारा.
पण माझ्या मनातील प्रश्न आहे तो तुला विचारावा असा वाटतो आहे.
काय? बोला.
काय ग माधवी?
माधवी. हा.
हा माधवी माधवी माधवी, आम्ही दोघी जण एकमेकावर प्रेम करूया का ग?
हो. हा. काय?
प्रेम प्रेम एकमेकाशी प्रेम केलं तर, अशी माझी इच्छा.
प्रेम?
तुझ्या बुद्धिमत्तेला पटत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, पटत नसेल उत्तर नाही दिलं तरी वाईट वाटणार.
हा, बरोबर आहे. शंखचूड, आपली आत्ताच कुठं भेट होते आणि तुमच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की आपल्या मनात जे आहे ते सांगून मोकळं व्हावं.
हा हो आता हो.
तुम्ही सांगून मोकळे झालात, पण विनवणी एकच आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे एकच आहे, नकार आहे.
हा. काय काय
नाही करू शकत मी तुमच्याशी प्रेम.
म्हणजे तू माझ्याशी प्रेम करू शकत नाही हे माझ्या प्रश्नाचं उत्तर.
रागावू नका तुम्ही. तुम्हाला प्रेम हवंय माझं, पण मी नाही देऊ शकत
तू नाही म्हटलास म्हणून मला राग येणार मुळीच नाही.
असं वाटतंय मला. झालं
याबद्दल मला राग मुळीच नाही.
नाही आहे राग?
अगं तू होय म्हणणार नाही हे मला अगोदरच कळलं होतं.
हे तुम्हाला म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहित होत.
माझ्या प्रश्नाचं उत्तर तू नकारात्मक देणार हे मला अगोदरच कळलं होतं.
हा, कसं काय?
याला कारण आहे.
काय कारण आहे सांगा बघू.
अगं तू माझ्या शब्दाला कसा होकार देशील? तू देणार नाही.
म्हणजे हा
याचं कारण नेमकं काय ते सांगतो.
सांगा.
याचं नेमकं कारण एकच, ही माझ्यावर प्रेम करायला का तयार नाही रे?
हा,
कळलं तुम्हाला? कारण तिच्यापेक्षा मी दिसायला देखणा जास्त आहे, माझ्यापेक्षा दिसायला ती कमी आहे, म्हणून ती माझ्याच बरोबर प्रेम करायला तयार नाही. म्हणून काय चुकलं यार?
असं वाटतंय तुम्हाला?
हो.
मग असं समजा आज माझ्या मनात जे होते सांगून मोकळी झाले.
हा हा हा
लवकर मला जायचंय, पण रागवू नका.
नाही, जा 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 माधवी.
कधी भेटला तर ओळखीचा हात नक्की दाखवा. बरं येते.
सरिता मिळते
ओ
या सागराला.
ओ थांबा, तुम्ही म्हणता सरिता मिळते या सागराला, मला सरिता कुठे दिसत नाही आणि सागर पण दिसत नाहीये.
काय? हा हा शंका बरोबर बरोबर.
कुठे आहे?
सरिता कुठं आणि सागर कुठं हे जर तुला कळलं पाहिजे तर मी सांगणार, याचं उत्तर मीच देणार.
हो सांगा, द्या ना.
सरिता मिळते या सागराला.
हो, मग सागर कुठे आहे आणि सरिता कुठे आहे?
आता मला सांग, भला मोठा सागर आहे म्हणजे समुद्र आहे, त्या समुद्राला अनेक ठिकाणी मिळालेल्या नद्या आहेत, आहेत ना?
हा हो आहे. हो आहे.
बऱ्याच नद्या सागराला जाऊन मिळाल्या, होय ना?
हा हो
मग ज्या नद्या आहेत ना त्या नदीला सरिता म्हणतात, आणि भला मोठा जो सागर आहे समुद्र, याला सागर म्हणतात.
हो हा बरोबर आहे.
माझ्यासारखा भला मोठा सागर आणि मार्गाने जात असताना मला मार्गात भेटलीस ती तू सरिता, तू सरिता.
हा, मी सरिता कसं शक्य आहे?
नाही
या सागराला मिळणारी सरिता नाहीच आहे.
जातोय, जा जा जा.
जाते मी.
सरिता मिळते
पुन्हा तेच
या सागराला. प्रिये प्रीती जुळवून जा, प्रीती जुळवून
कसं शक्य आहे? मी तुमच्याशी प्रीती जुळवायला आली नाहीये.
प्रीती जुळवून जा. सरिता मिळते या सागराला,
अरे या सागराची सरिता नाहीये.
सरिता मिळते, सरिता मिळते, सरिता मिळते या सागराला. प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा.
तुला समजत कसं नाही?
प्रेम मायेचे नाते
आपलं नातं प्रेमामुळेच कधी जुळलंच नाही आणि जुळणार सुद्धा नाहीये.
प्रेम मायेचे, प्रेम मायेचे, प्रेम मायेचे नाते आपुले, प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा.
नाही,
सरिता मिळते या सागराला,
या सागराला भेटण्यासाठी सरिता आलीच नाहीये.
सरिता मिळते, सरिता मिळते, सरिता मिळते या सागराला. प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा. प्रेम मायेचे नाते आपुले, प्रेम मायेचे, प्रेम मायेचे, प्रेम मायेचे नाते आपुले, प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा, प्रिये प्रीती जुळवून जा.
काय चाललंय तुझं? नाही रे, नाही. थांबा, बंद करा हे. काय चाललंय तुमचं? प्रथम भेट झाली त्यावेळी प्रश्न तुम्ही केलात, काही क्षण आपण इथं थांबूया आणि प्रेम करूया. त्याच वेळी मी तुम्हाला नकार दिला असताना पुन्हा हे शब्द तुम्ही का मला सांग ऐकता?
माधवी, मी आतापर्यंत तुझ्याशी बोललो, गोड शब्दाला बोललो, तुझ्या गुणाचा गौरव केला, गुणगौरव केला, गोड शब्दानं केला.
हा, मी सांगितलं ना होतं.
तू जरी मला सांगितलं नसेल तर ज्याचं वर्णन करण्यासारखं आहे त्याचं वर्णन केलं पाहिजे, आणि ज्याचं वर्णन करण्यासारखं आहे आणि अशा व्यक्तीचं जर वर्णन जर केलं नसेल तर त्या व्यक्तीत काही अर्थ राहत नाही.
हो.
पण याच्यासाठी माझे बोललेले शब्द तुझ्या जर बुद्धिमत्तेला पटले नसतील मग ऐक, माझ्याकडून शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
हा, काय नाही म्हटले? काय काय ते?
ज्या तुझ्या जन्म देत्या माता पित्यानं तुला जन्म देण्याचं कार्य केलं, ज्या आईनं तुला जन्माला घातली त्या आईच्या उदरात आईनं नऊ महिने ओझं सांभाळलं.
हा, हा
त्या आईनं नऊ महिने ओझं सांभाळते वेळी ते नऊ महिने त्या आईला किती यातना सोसाव्या लागल्या त्या तुझ्या जन्म देत त्या आईलाच कळणार, ते तुला कळणार नाही.
बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि याच्यासाठी जन्म देऊन लहानाची मोठी तुला केली, विश्वाचा चित्रपट दाखवण्याचं कार्य तुझ्या आईबापानं केलं.
हो हो
मग परमेश्वरानं आपलं पवित्र शील आपल्याला प्राप्त करून दिलेलं असताना अशा एका पाषाणकालाच्या सैतानाला सैतान बनवून त्यावेळी तुझ्या शिलाचा जर त्या ठिकाणी जर का शील बरबाद होण्याचा वाट असेल, माझ्या बोलायला माझ्या शब्दाला होकार द्यावा लागेल.
हा म्हणजे काय म्हणतोयस तू? म्हणजे काय म्हणायचंय तुला? शंकाचूर, मी तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी इथं आलेच नाहीये. तुला सांगते, चालतं हो इथून.
जाईल पण केव्हा एक वेळ माझ्या नेत्रासमोर दिसणारी शिकार ती शिकार दुसऱ्या शिकाराच्या हाती जाऊ देणारा हा चंडासूर नव्हे, याच्यासाठी चाल माझ्या
नाही नाही नाही, मरण मोकळे होईल पण तुझ्या हाती मी कधी लागणार नाही.
एक तुझ्या जीवनाचा मोक्ष झाला तर त्याची मला पर्वा नाही, पण तुझ्या प्राप्तीसाठी अत्याचार समाजातील करणारा
नाही, मी पाया पडते तुझ्या, हात जोडून विनवणी करते तुला, समोर येऊ नको. नाही, थांबा.
कोण यायला? ये पुन्हा.
वाचवा. नाही, नाही, थांबा. वाचवा. नाही.
डॉक्टर शिको श्री संत नामदेव महाराज, श्री संत नामदेव महाराज या कुटुंबियाकडून माझ्याकडेचा गौरव करण्यासाठी बोमरस शंभर रुपयाचं बक्षीस दिलं आहे. श्री संत नामदेव महाराज या कुटुंबियाच्या आशीर्वादानं.